सर्व अभियोग्यताधारक आणि नवनियुक्त शिक्षकांना Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शैक्षणिक घडामोडी आणि शिक्षक भरतीच्या संदर्भातली माहिती आपल्याला या चॅनलला पाहायला मिळेल. सध्या अनेक जिल्हा परिषदेने त्या ठिकाणी नवनियुक्त शिक्षकांना नियुक्त दिलेल्या आहेत. अनेकांनी त्या ठिकाणी पदस्थापना झालेल्या आहेत, ज्यामध्ये जळगाव जिल्हा परिषद असेल, नाशिक जिल्हा परिषद असेल, त्यानंतर नांदेड जिल्हा परिषद असेल, आता तेरा तारखेला छत्रपती संभाजीनगरमध्ये असेल, रायगडमध्ये असतील. तर अशा अनेक जिल्हा परिषदेला त्या ठिकाणी नियुक्त्या दिल्या गेलेल्या आहेत. काही त्या ठिकाणी एक दोन दिवसामध्ये काहींच्या तारखा त्या ठिकाणी आहेत, गोंदिया असेल. तर अशामध्ये काही जिल्हा परिषद अशा आहेत की त्या जिल्हा परिषदेने अजून कुठलीही माहिती अधिकृतपणे विद्या नवनियुक्त शिक्षकांपर्यंत त्या ठिकाणी दिली नाही. जसं की जालना असेल, satara असेल, रत्नागिरी असेल, अशा अनेक जिल्हा परिषद आहेत. त्यामुळं या जिल्हा परिषदामध्ये नव्याने रुजू झालेले जे शिक्षणसेवक आहेत यांना थोडीशी चिंता पडलेली आहे. जर आचारसंहिता लागली ना, आचारसंहितापूर्वी जर आमच्या नियुक्त्या झाल्या नाही तर ही भरती प्रक्रिया त्या ठिकाणी जूननंतर होईल आणि अशामध्ये जे आत्ता नव्याने रुजू झालेले काही जिल्हा परिषदेचे शिक्षक आहेत तर ते सिनियरिटीनुसार पुढे जातील आणि आम्ही सोबत असतानासुद्धा जिल्हा परिषदेने नियुक्त्या न दिल्या कारणाने त्या ठिकाणी मागे राहू अशी एक भीती त्या ठिकाणी सर्व नवनियुक्त शिक्षकांमध्ये आहे. तर या संदर्भात जे जुने शिक्षक संघटना आहेत त्या सर्व जुन्या शिक्षक संघटनांनी पाठपुरावा मंत्रालय स्तरावर असेल किंवा संबंधित जिल्हा परिषदेच्या सी ओकडे असेल, त्यांनी पाठपुरावा सुरू केलेला आहे की जोपर्यंत जुन्या शिक्षकांना त्या ठिकाणी बदल्या होत नाही तोपर्यंत नव्या शिक्षकांना रुजू करून घेणे घेऊ घेण्यात येऊ नये किंवा त्यांचं समुपदेशन जे आहे ते समुपदेशन करण्यात येऊ नये, अशी भूमिका त्या ठिकाणी सर्व शिक्षक संघटना ज्या असतील जुन्या त्या सर्वांनी घेतलेली आहे. यामुळं काय झालं की ज्या नियुक्त्या दोन दिवसामध्ये मिळणार होत्या त्या शिक्षक शिक्षक संघटनेच्या विरोधामुळं त्या आता पुढे लांबलेल्या आहेत. तर अशामध्ये शिक्षक महारा प्राथमिक शिक्षक समिती यांचं एक पत्र त्या ठिकाणी त्यांनी मंत्रालय स्तरावरती दिले. त्यांचं म्हणणं असं आहे की आधी सर्व जिल्हा परिषदेंना तुम्ही आदेशित करावं शासन स्तरावरून की सर्वात आधी ज्या संदर्भ क्रमांक दोन जे मी तुम्हाला आत्ता सांगितलं आहे की शालेय शिक्षण विभागाचा तो जी आर आहे आणि त्या जी आरमध्ये सर्वात आधी जे दुर्गम भागातील शिक्षक आहेत, ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा ह्या अतिदुर्ग दुर्गम भागातील ज्या जागा आहेत त्या जागा सर्वात आधी रिक्त पदे दाखवावीत असं त्यामध्ये नमूद केलेलं आहे त्या जी आरमध्ये, शा शासन निर्णयामध्ये. आणि ज्या दुर्गम भागातील शिक्षक आहेत त्यांना एक संधी आंतरजिल्हा बदलीमध्ये देण्यात यावी अशी एक तरतूद त्या ठिकाणी त्या निर्णयामध्ये होती. परंतु ज्यावेळेस निकाल लागला त्यामध्येच त्याच वेळेस या शिक्षक संघटनांनी प्रयत्न करून त्यांच्या बदल्या त्या त्यामध्ये तात्काळ करून घेणं अपेक्षित होतं. त्यावेळेस जर करून घेतले असतं तर फक्त कार्यमुक्ती, ज्यावेळेस समुपदेशन आपलं झालं असतं त्यानंतर त्यांना कार्यमुक्त करता आलं असतं. परंतु असं शिक्षक संघटनांनी त्यावेळेस केलं नाही आणि आता आयत्या वेळेस अशा पद्धतीने निर्णय घेऊन त्या ठिकाणी आता विद्यार्थ्यामध्ये नवीन शिक्षक येणाऱ्या नवीन शिक्षकामध्ये आता थोडंसं नियुक्त्या मिळतील का नाही ही शाश्वती त्यांना राहिलेली नाही आहे. तरीसुद्धा आपल्या पद्धतीने आपण प्रयत्न करतो आहे. मी थोड्या वेळापूर्वी पाच साडेपाच वाजता रत्नागिरी जिल्हा परिषदचे जे सी ओ आहेत पुजार साहेब, कीर्तिकुमार पुजार साहेब यांना माझं आणि त्यांचं कॉलवरती बोलणं झालं. मी त्यांना रत्नागिरी संदर्भामध्ये विचारलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की आमचं काम त्याच्यावरती सुरू आहे आणि काही जिल्हा परिषदेलाच आता नियुक्त दिले, आणखीन बऱ्याच जिल्हा परिषदा बाकी आहेत, त्यामुळं आम्ही या यावरती लवकरात लवकर काम करतो आहे. तसेच त्यांना मी आंतर ह्या आंतरजिल्हा बदलीमध्ये जर आचारसंहिता लागली दोन तीन दिवसामध्ये, हा जर वेळ झा याच्यामध्ये जर वेळ गेला तर आम्हाला नियुक्त्या मिळणार नाहीत, आमच्या नियुक्त्या पुढे जातील. तर अशा पद्धतीने मी त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांचं म्हणणं असं आहे की तुमच्या टेटचा निकाल लागलेला आहे आणि त्यामुळं तुम्हाला नियुक्त्या देण्यास काही हरकत नाही, याचा म्हणजे आचारसंहितेचा तुमच्या नियुक्तीवरती काही परिणाम होणार नाही. म्हणजे जर सी ओनी अशा पद्धतीनं माहिती दिली असेल तर प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये सेम परिस्थिती असू शकते. त्यामुळं जर एका जिल्हा परिषदला नियुक्त्या देण्यासाठी काही अडचण येणार नाही तर अशा कुठल्या जिल्हा परिषदला आता नियुक्त्या देण्यासाठी जरी आचारसंहिता लागली तरी काही अडचण येणार नाही, एवढं या ठिकाणी सांगू इच्छितो. ते सुद्धा सी ओना सांगितल्यामुळं त्यांचं म्हणणं आहे की ऑलरेडी निकाल लागलेला आहे, त्यामुळं काही अडचण नाही आहे. आज सर्व जिल्हा परिषदेला एक पत्र म्हणजे ग्रामविकास विभागाने पाठवलेलं आहे, त्यामुळे उद्यापर्यंत सर्व जिल्हा परिषदा हे त्यांचा समुपदेशनची तारीख त्या ठिकाणी देऊ शकतात, कारण ते आपापल्या तारखेनुसार त्या ठिकाणी त्यांचं समायोजन, जुन्या शिक्षकांचं समायोजन आधी करतील, समुपदेशन आधी करतील आणि त्याचनंतर जसं प त्या जी आरमध्ये दिलेलं आहे की सर्वात आधी अस्थिव्यंग अपंग जे असतील त्यां त्यांना आधी शाळा निवडीचं प्राधान्य दिलं जाईल, त्यानंतर महिलांना प्राधान्य दिलं जाईल आणि त्याच्यानंतर उरलेले जे पुरुष असतील ते पुरुषांना त्या ठिकाणी मार्कनुसार प्राधान्य त्या ठिकाणी देण्यात येणार आहे, अशी माहिती त्या पत्रकामध्ये आहे. तर चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. पुढच्या पाच सात दिवसामध्ये उरलेल्या ज्या जिल्हा परिषद आहेत उरलेल्या सर्व जिल्हा परिषदांना त्या ठिकाणी नियुक्ती देण्यात येऊ शकते, कारण पत्र आता ग्रामविकासकडनं निघालेलं आहे. त्यामुळं पुढच्या दोन दिवसामध्ये सर्व समुपदेशनाची तारीख हे जिल्हा परिषदा जाहीर करतील. मी satara जिल्हा परिषदच्या सुद्धा अधिकाऱ्यांशी चर्चा केली आहे. त्यांचं म्हणणं आहे की दोन पिटिशन ऑलरेडी कोर्टामध्ये आहेत. एका पिटिशनमध्ये सोळा का काही शिक्षक आहेत आणि दुसऱ्या पिटिशनमध्ये एकशे तीस का काहीतरी शिक्षक आहेत, असे दोन पिटिशन आहेत आणि त्या पिटिशन जिल्हा अंतर्गत ज्या आंतरजिल्हा बदली आहे त्या संदर्भातले आहेत. तर त्याची माहिती त्यांनी मागवलेली आहे. त्यामुळं त्यांची माहिती, रिक्त पदांची माहिती मागून त्या लोकांना पहिलं बदली होईल आणि नंतरच त्यांचंही समुपदेशन होईल. त्यामुळं चिंता करण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. आपल्या पद्धतीने जे काही पाठपुरावा आहे तो पाठपुरावा सुरूच राहणार आहे. फक्त काही जिल्हा महानगरपालिका आहेत, काही महानगरपालिकेचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन काल मला वाटतं पुण्याचं झालेलं आहे, उशिरा त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि जिथे जिथे कमी प्रमाणामध्ये मुलं आहेत त्यांनी तिथे जाऊन प्रशासनासोबत प्रयत्न करावेत, कारण त्यांना नियुक्त्या तात्काळ मिळू शकतात. कारण गडचिरोलीमध्ये सर्वात आधी नियुक्ती दिली गेली आहे राज्यामध्ये. तर अशीच जे महानगरपालिका आहे, ठाणे असेल, मुंबई असेल, तुम्ही जर तिथल्या कमिशनरसोबत चर्चा केली तर निश्चितपणे तुम्हाला तात्काळमध्ये नियुक्त्या देता येऊ शकतात. कारण ब जिल्हा बदली आंतर जिल्हा अंतर बदली जे बदल्याचं समस्या ही फक्त झेडपीला आहे, महानगरपालिकेला त्या ठिकाणी काही अडचण येणार नाही. त्यामुळे यांनी जर प्रयत्न केले तर यांच्या नियुक्त्या ह्या तात्काळ होऊ शकतात. सर्व विद्या सर्व शिक्षकांनी कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. आपल्या पद्धतीने आपण निश्चितपणे प्रयत्न करूया आणि पंधरा सोळा तारखेपर्यंत सर्वांच्या नियुक्त्या होतील अशी अपेक्षा त्या ठिकाणी करूया. हा व्हिडिओ सर्व अभियोग्यताधारक आणि शिक्षकांपर्यंत पोहोचावा एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि अजून एक गोष्ट सांगतो की ज्या शिक्षक संघटनांनी ह्या प्रक्रिया सोबत व्हायला हव्यात अशी भूमिका घेऊन त्या ठिकाणी आपल्याला सहकार्य करणं अपेक्षित असताना ह्या कुठल्याही शिक्षक संघटनेनं आपली विचार न करता त्या ठिकाणी जुन्या शिक्षकांचा विचार त्यांनी केलेला आहे. त्यामुळं याही पुढे आम्ही विचार करू या नवीन शिक्षक जे रुजू झालेले आहेत या शिक्षक संघटनेच्या संदर्भामध्ये, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.